नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीस ची e pik pahani करू न शकलेल्या शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, e pik pahani करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून मुदतवाढ देण्यात आली आहे. तेव्हा मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला, जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीस ची e pik pahani करण्यासाठी सात दिवसांची मुदतवाढ देण्यात आली आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना पीक विमा, नुकसान भरपाई तसेच दिले जाणारे विविध अनुदान, कृषी सेवकांचा दिला जाणारा लाभ या सर्वांसाठी महत्त्वाची असते ती म्हणजे e pik pahani. परंतु मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये e pik pahani करत असताना सुरुवातीला काही तांत्रिक अडचणी येत असल्यामुळे शेतकऱ्यांना e pik pahani करता आली नाही. तसेच सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जोरदार पाऊस होता, अतिवृष्टी, पूर परिस्थिती निर्माण झाली होती आणि याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना e pik pahani करणे शक्य नव्हते. आणि याच पार्श्वभूमीवर पाहिलं तर भरपूर शेतकऱ्यांची या e pik pahani बाकी असल्यामुळे या ई पीक पाहणीच्या प्रकल्पाला मुदतवाढ देण्यात यावी अशा प्रकारची मागणी करण्यात येत होती. आणि याच मागणीचा विचार करता राज्य शासनाच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीस ची e pik pahani करण्याची शेवटची तारीख पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ऐवजी आता तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. आणि याच्याच संदर्भात विभागीय आयुक्त सर्व उद्देशून एक पत्रक काढून ही माहिती देण्यात आली आहे. याप्रमाणे सहाय्यक तलाठी स्तरावरील e pik pahani करण्याची मुदत ही सात दिवसांनी वाढवून देण्यात आली असून चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून ते तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत ई पीक पाहणीची तपासणी केली जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, राज्यातील e pik pahani करू न शकलेल्या शेतकऱ्यांना e pik pahani करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून सात दिवसांची मुदतवाढ देण्यात आली आहे. तेव्हा मित्रांनो, e pik pahani पासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची अशी अपडेट आहे. मित्रांनो, तुमची e pik pahani झाली का नाही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.